ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगर परिषदचे वकील ॲडव्होकेट किरण अजबराव पाटील यांनी यांची सनद रद्द करावी अशा आशयाची तक्रार राजकुमार छाजेड यांनी बार कौन्सिलकडे केली आहे. किरण पाटील यांनी भूमी अभिलेख कार्यालयात बनावट लेआउट सादर केलाय. तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात कागदपत्रे खाडाखोड करून बनावट दस्तऐवज तयार केल्याप्रकरणी किरण पाटील यांना आरोपी करण्यात आले. त्यांच्या विरोधात गुन्हा अन्वेषण विभागात भक्कम पुरावे आहेत. किरण पाटील हे आपल्या सनदचा सातत्याने दुरुपयोग करून बेकायदा व नियमबाह्य बनावट कागदपत्रे करण्यास सहभागी असल्याने त्यांची सनद रद्द करावी किंवा नाशिक रोडमधील केसचा निकाल लागेपर्यंत त्यांना वकिलीपासून निलंबित करावे, अशीही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. अंमळनेर बार कौन्सिलनेही त्यांची अध्यक्षपदावरून उचलबांगडी केली आहे. किरण पाटील विरुद्ध अजून गुन्हे दाखल होणार आहेत, त्यामुळे तात्काळ चौकशी करून त्यांची सनद रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या किरण पाटील फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.